त्याच्या मोठ्या घोटाळ्याकडे येऊया आणि इथे Dhananjay Munde कुठच्याही पद्धतीने वाचत नाही. हे एक पत्र आहे. हे पत्र इतकं कमालीचं आहे की त्याच्यावर तारीख नाहीये. मंत्री लिहितात पण त्याच्यावर तारीख नाही. आता या पत्रात काय लिहिलंय? दिनांक 30 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक 23 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या बैठकीत विचारार्थ ठेवण्यात आलेला मंजूर झालेला कृषी विभागाच्या प्रस्तावाचे इतिवृत्त कायम करण्यात आले. म्हणजे हा मंत्री किती थराला जाऊ शकतो हेच हे धडधडीत उदाहरण आहे. मी 23 तारखेचा आणि 30 तारखेचा या दोन्ही कॅबिनेट बैठकांचे तुम्हाला मी अटॅचमेंट्स पाठवलेले आहेत. कुठेही ना 23 मध्ये ना 30 तारखेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय असा झालेला नाही. आणि मंत्री लिहितात काय आणि किती खोटं. महाराष्ट्र शासन कार्य नियमावली व त्या अन्वये दिलेल्या अनुदेशन मधील तरतुदीनुसार मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने त्वरित कारवाई करावी. मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याप्रमाणे तातडीने. आता एक तर मंत्रिमंडळाने कुठल्याही प्रकारचा निर्णय केलेलाच नाहीये, हे तुम्ही त्या मी अटॅच केलेल्या दोन्ही कॅबिनेट बघा, तुम्ही 23 सप्टेंबर पण बघा आणि 30 सप्टेंबर पण बघा. त्याच्यात ते काय म्हणतात पुढे, मागील वर्षाचे बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप याबाबतचा उर्वरित इष्टांक आणि नंबर 2 पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे उत्पादित, एकतर पंजाबराव कृषी विद्यापीठ काहीही उत्पादित करत नाही, पण त्यांनी एक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली होती आणि ती टेक्नॉलॉजी त्यांनी ट्रान्सफर केली होती आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाची फक्त त्यांना रॉयल्टी येते, बाकी ते स्वतः काहीही हे उत्पादित केलेलं नव्हतं. पण तरी ते म्हणतायत पेटंटेड सोलार लाईट पंप या बाबीचा लाभार्थी पुरवठा करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून प्रक्रिया सुरू करावी आणि तसे पैसे MAIDC व PDKV Akola यांना निर्देशित करून निधी वर्ग करण्यात यावा, असं हे सरळ सरळ लिहितात. आणि शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहू नये म्हणून याबाबतची कारवाई तातडीने म्हणजे आजच करण्यात यावी, आजच करण्यात यावी, असं हे धनंजय मुंडेंचं पत्र आहे आणि त्याच्यावर त्यांची सही आहे, याच्यावर कुठलीही तारीख नाहीये. आणि आता पुढची गंमत बघा, याच्या बेसिसवर हा 11 तारखेचा GR निघतो. 11 ऑक्टोबरचा हा GR काढण्यात आला आणि त्याच्यात दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे आपल्याला अतिरिक्त 500 कोटी देण्यात यावे आणि हे जे 200 कोटी होते, जे मी मागच्या जेव्हा घोटाळा काढला होता त्याच्यात म्हटलं होतं की 200 कोटीचे नंतर बॅटरी स्प्रेअर पंप आणि सोलार लाईट ट्रॅप हे घेतले गेलेत ते वेगळे, असे हे दोन्ही सँक्शन या GR मधनंच करण्यात आले. पण हे कधी नव्हतंच. कॅबिनेट बैठक 23 तारखेची पण बघा, 30 तारखेची पण बघा, याच्या 200 कोटी बद्दल एक चकार शब्द सुद्धा लिहिलेला नाही. त्याच्यात जे लिहिलेलं आहे त्याच्या दोन्ही अटॅचमेंट्स मी तुम्हाला पाठवल्या आहेत. त्यांचं म्हणणं कदाचित असं असावं की हे एक पत्र आहे, पत्र कॅबिनेट मीटिंग मधलं नाही, हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं 23 तारखेचं. याच्यातले जे निर्णय झालेत, निर्णय नंबर 1 आणि निर्णय नंबर 2. निर्णय नंबर 2 आहे 500 कोटी अतिरिक्त निधी मिळावा, म्हणजे हे सगळं सोडून आणि एक 500 कोटी मिळावा असा होता. आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड असं 4 गोष्टी आहेत, त्याच्यात कुठेही 200 कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून Dhananjay Munde हे असं मांडतात, त्याच्यावर GR काढतात आणि ते करून घेतात. इतकी लिमिट यांची जर होत असेल तर ह्यांना कुठल्याही मंत्रिपदावर कधीही बसता कामा नये, त्यांची तितकी पात्रताच नाही. कारण इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर नाहीच नाही, कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे अशी माझी थेट मागणी आहे. आणि आता तरी अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी, कारण हे खोटे निर्णय दाखवून मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहे असं सांगून जर GR काढला असेल तर हे ॲब्सल्यूट खोटं आहे. आता लगेच पटपट उठतील, पुन्हा माझ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर प्रेस कॉन्फरन्स घेतील, वाटेल ते बडबडतील. तर त्यांना मला सांगायचं, आता जे बोलायचंय ना तुम्हाला ते पेपर निशी बोला. 23 तारखेचा तुम्ही कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा, 30 तारखेचे कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा आणि मग सांगा की हा निर्णय कुठच्या कॅबिनेटमध्ये आणि कधी झाला होता. तुमच्या पत्रात तुम्ही लिहिले 23 आणि 30 दोन्ही याच्यात हा निर्णय झालेला नाही. आता कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल प्लीज विचारा.
दुसरा जो तुम्ही मुद्दा मांडला आहे 500 कोटीच्या संदर्भातला, ते लेटर कुणी कुणाला लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये जसं तुम्ही म्हणाला की अ ब क ड, तर त्याच्यामध्ये काही तपशील दिलाय की त्या जागा रिकाम्या सोडण्यात आल्या?
नाही, त्या जागा मी वाचून पण दाखवते त्याच्यात काय काय लिहिलेलं आहे. राज्य शासनाच्या विविध विभागांच्या योजनाबाबत सादरीकरण. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत हा पहिला मुद्दा. अ ब आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेबाबत, क आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत आणि ड आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत. हा आहे पहिला पेज नंबर 1. आणि पेज नंबर 2 मध्ये अतिरिक्त 500 कोटीचा निर्णय निधी देण्यात यावा असं एक पत्र आहे. आणि आता आणि एक महत्वाचं पत्र आहे.
तर 500 हजार 500 कोटी जे तुम्ही म्हणताय, तिथे काही दिलंय का, कशासाठी ते 500 कोटी पाहिजे?
हा, मी ते पण तुला तेच सांगते की त्याच्यात एक आणि एक पत्र होतं जे कृषी आयुक्तांनी लिहिलं होतं आणि ते कृषी आयुक्तांनी लिहिलेलं पत्र हे आहे आणि याच्यात सरळ सरळ लिहिलंय, त्याच्यात 10 गोष्टी आहेत आणि त्या 10 गोष्टी वेगळ्या आहेत या सगळ्या. त्याची डिटेल्स मी वाचून दाखवते. हे जर माझे जे नोट आहे याच्यातलं शेवटचं पान तुम्ही बघा. हे जे 500 कोटी अतिरिक्त मागण्यात आले होते त्यात पिवळे चिकट प्रकाश सापळे, सेंद्रिय आणि रासायनिक खते, बॅटरीवर चालणारे स्प्रेअर पंप, बियाणे प्रक्रिया यंत्र, बियाणे प्रक्रिया यंत्र म्हणजे मॅन्युअल पण आणि इलेक्ट्रिक पण, स्पायरल ग्रेडर, सोयाबीन रिपर आणि नंतर multi crop crusher, multi electric bull आणि सोयाबीन स्टोरेजच्या जूट बॅग हे वेगळे वेगळे देण्यात यावे. पण हे थांबवण्यात आलं होतं कारण हे याची मान्यता आत्ता देता येणार नाही असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि ही मान्यता हिवाळी अधिवेशनात आपल्याला देता येईल असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे हे तर नव्हतंच, हे तर थांबवण्यात आलं होतं. मग हे सगळं इतकं खोटं बोलून की हा मंत्रिमंडळातला निर्णय आहे असं मंत्री लिहितो आणि पत्र पाठवतो आणि त्याच्यावर GR निघतो आणि हे केलं जातं. कारण ह्याच्यावर जर आठवतंय, मी पहिल्या कृषी घोटाळ्यात सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांना कुठलाही निर्देश देण्याचे त्यांना अधिकारच नव्हते, तरी मुख्यमंत्र्यांनी वित्तमंत्र्यांची सही घेऊन हे केलं गेलं होतं. पण आताच्या घटकेला ना मुख्यमंत्र्यांची सही, ना वित्तमंत्र्यांची सही, ना कॅबिनेटचे सँक्शन आणि मंत्रींनी विदाऊट डेट पत्र लिहिलं आणि त्याच्यावर GR निघाला 11 ऑक्टोबरला आणि हे सगळं केलं गेलंय. आता काय म्हणावं या मंत्र्याला आणि किती घोटाळेबाज आहेत. म्हणजे सुरुवात जर आपण बघितली, दहशत, ऑफिस ऑफ प्रॉफिट, कृषी घोटाळा 1, कृषी घोटाळा 2, एवढं करून सुद्धा जर मुख्यमंत्र्यांनी आणि अजित पवारांनी यांना वाचवलं तर धन्य आहे त्यांची. आणि खरंच म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कुठलीही अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नये, एवढं मात्र नक्की.